महाराष्ट्राच्या राजकारणात Thackeray हे नाव म्हणजे काय? एका बाजूला बाळासाहेब ठाकरेंची जशी कडक बोलणी, गल्ली बोळातली Shivsena, दबदबा आणि दुसरीकडे आजचे Thackeray बंधू Uddhav Thackeray, Raj Thackeray, जे पुन्हा सत्तेच्या खुर्चीवर बसण्यासाठी धडपडत आहेत. पण प्रश्न असा आहे की ते मुंबईपुरती मर्यादित राहतील का, की संपूर्ण Maharashtra जिंकतील? आजच्या विशेष वृत्तवाहिनीच्या भागात आम्ही या विषयाची केस स्टडी करणार आहोत. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Thackeray घराणं म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक ठळक अध्याय. बाळासाहेब ठाकरेंनी 1966 मध्ये Shivsena सुरू केली, तेव्हा ती फक्त मराठी माणसाच्या हक्कांसाठी होती. मुंबईच्या गिरण्यांमध्ये कामगारांना एकत्र आणणं, परप्रांतीयांविरुद्ध आवाज उठवणं हे सगळं शिवसेनेने केलं. आजही मुंबईत Thackeray Brand जिवंत आहे. Uddhav ठाकरेंची Shivsena आणि Raj ठाकरेंची महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच मनसे, दोन्ही पक्ष मुंबईत मजबूत आहेत. उदाहरणार्थ 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेने मुंबईत 10 पैकी 6 जागा जिंकल्या होत्या. Raj Thackeray यांच्या मनसेनेही काही ठाणे पालघरमध्ये चांगली कामगिरी केली. पण मुंबई ही फक्त Thackeray बंधूंची ताकद नाही का? होय, मुंबईत त्यांचा Brand अजूनही लोकांच्या मनात आहे. बाळासाहेबांच्या भाषणांचा ठसा, शिवजयंतीचे जल्लोष आणि मराठी अस्मितेची ओळख हे सगळं मतदारांना आठवतं. पण Maharashtra जिंकायचं असेल तर मुंबईपुरती थांबता येत नाही. विदर्भापासून कोकणापर्यंत विस्तार हवा आणि इथेच Thackeray बंधूंची कमकुवत बाजू दिसते. चला आता मतदारांच्या भावनांकडे वळूया. शिवसेनेचा गावा होता मराठी अस्मिता, पण अलीकडच्या वर्षात हिंदी मराठी वादाने Thackeray बंधूंना अडचणीत आणलं. Uddhav ठाकरेंनी काही वेळा हिंदीला प्राधान्य देणाऱ्या भूमिका घेतल्या, जसं की मुंबईत हिंदी सिनेमांना प्रोत्साहन देणं किंवा राष्ट्रीय स्तरावर बोलताना हिंदीला जास्त महत्त्व देणं. यामुळे मराठी माणसाला वाटलं आपल्या घराण्याने आपल्या भाषेला दुय्यम स्थान दिलं का? 2024च्या लोकसभा निवडणुकीत मुंबईत Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरेला फक्त एक जागा मिळाली आणि त्यातही मराठी मतदारांची नाराजी दिसली. Raj Thackeray यांच्या मनसेनेही सुरुवातीला मराठी अस्मितेच्या नावाने परप्रांतीयांवर हल्ले केले. 2008च्या टॅक्सी ड्रायव्हर हल्ल्यापासून ते उत्तर भारतीयांविरुद्ध मोहिमांपर्यंत सुरुवातीला काही मराठी तरुणांना ते आवडलं, पण नंतर हिंसेचा चेहरा महाराष्ट्राला शोभला नाही. आजही अनेक मतदार म्हणतात Raj Thackeray हा दादा आहे, पण विकास देतो का? Uddhav ठाकरेंच्या नेतृत्वाखालील शिवसेनेने काही निर्णय घेतले ज्यामुळे पारंपरिक हिंदू मतदार दुरावले. आठवडाभर जन्माष्टमीच्या दिवशी मटण विक्री सुरू ठेवण्याची परवानगी देणं हा मुद्दा भाजप आणि इतर हिंदुत्ववादी पक्षांनी जोरदार उचलला.
हिंदू सणाच्या दिवशी अशा गोष्टी का, असा संताप उफाळला. शिवसेनेने 2019 मध्ये भाजपाशी युती ब्रेक करून Congress राष्ट्रवादीशी युती केली, म्हणून सुद्धा गोंधळ झाला. पारंपरिक शिवसैनिकांना वाटलं हिंदुत्वाची सेना आता Congress ची मित्र का झाली? परिणामी 2024च्या निवडणुकीत Shivsena उद्धव Balasaheb Thackeray गटाला फक्त 20 जागा मिळाल्या, तर Eknath Shinde गटाला 57. Raj Thackeray यांच्या मनसेनेही 2024 मध्ये फक्त 3 जागा जिंकल्या, त्यातही मुंबईतच. मित्रांनो, महाराष्ट्र ही मुंबई नाही, विदर्भात भाजपाची पकड आहे. नागपूर, अमरावती सारख्या भागात Thackeray बंधूंचा प्रभाव जवळजवळ नाही. पश्चिम महाराष्ट्रात शरद पवार आणि अजित पवारांचं वर्चस्व, सांगली, कोल्हापूर ते राज किंग आहेत. मराठवाड्यात Congress आणि भाजपचे स्थानिक नेते मजबूत, तर कोकणातही Eknath Shinde यांचा प्रभाव वाढला आहे. Thackeray बंधू मुंबई, ठाणे, पुणे या MMR भागात मर्यादित राहिले आहेत. संपूर्ण 288 जागांच्या विधानसभेसाठी विस्तार नसेल तर सत्ता कशी मिळेल? उदाहरण द्यायचं झालं तर 2014च्या निवडणुकीत शिवसेनेला 63 जागा मिळाल्या होत्या, पण त्यात बहुतेक मुंबई भोवतीच. आजचा तरुण मतदार बदलला आहे. त्याला आक्रमक भाषण किंवा रस्त्यावरील दादागिरी नको, रोजगार, शिक्षण, डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर आणि विकास हवा. Thackeray बंधू अजूनही Balasaheb Thackeray स्टाईलमध्ये राजकारण करतात, जल्लोष, मोर्चे आणि भावनिक मुद्दे, पण ग्रामीण महाराष्ट्रात हे पटत नाही. 18 ते 25 वयोगटातील 40% मतदारांना विकास प्राधान्य देतात असं एका सर्वेनुसार सांगितलं जातं. जर Thackeray बंधूंनी हे समजलं नाही तर ते फक्त सोशल मीडियावर व्हायरल होतील, सत्तेत नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवर Thackeray बंधू मुंबईत लढू शकतात, कदाचित 10 ते 15 जागा मिळवतील, पण महाराष्ट्रभर सत्ता मिळवणं अवघड आहे. मतदारांच्या भावना दुखावल्या, हिंसेच्या आठवणी ताज्या आणि भूमिका गोंधळलेल्या. तरीही जर त्यांनी नव्या मुद्द्यांवर जसं की मराठी रोजगार योजना किंवा डिजिटल मुंबईवर भर दिला तर चमत्कार होऊ शकतो. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात Thackeray हे नेहमीच चर्चेत राहतील, पण फक्त नावावर जिंकता येत नाही, मतदारांचा विश्वास जिंकावा लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं, यावेळेस तरी Thackeray बंधूंची युती काम करेल का, की परत फडणवीस आणि शिंदे बाजी मारून जाणार? तर प्रेक्षकांनो, हे होतं आजचं महत्त्वाचं विश्लेषण. तुमचं काय मत आजच्या विश्लेषणावर? तुम्हाला वाटतं का Thackeray बंधूंचं वर्चस्व पुन्हा महाराष्ट्रावर गाजेल? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हो, अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.